सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील पाय टांगी फाटा नजीक कार आणि ट्रक व ऑटो या तीन वाहनांच्या विचित्र अपघातात एक जण ठार तर दहा जण जखमी झाल्याची घटना मूर्तिजापूर दर्यापूर मार्गावरील पाय टांगी फाटाजवळ गुरुवारी रात्री साडेसहा ते सात वाजेच्या दरम्यान घडली. जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला हलवण्यात आल्याची माहिती आहे. मूर्तिजापूरवरून दर्यापूरच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या एम एच तीस बी एल शहात्तर शून्य शून्य क्रमांकाच्या कारने ट्रॅक्टरला ओव्हरटेक करण्याच्या नादात धडक देऊन दर्यापूरवरून मूर्तिजापूरच्या दिशेने येणाऱ्या एम एच सत्तावीस बी डब्ल्यू ऐंशी पंच्याहत्तर क्रमांकाच्या ऑटोवर जाऊन धडकल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात मूर्तिजापूर तालुक्यातील पायटांगी फाटा नजीक गुरुवारी रात्री सात वाजेच्या दरम्यान घडलाय. या अपघातात ऑटो चालकाचा जागीच मृत्यू झालाय, तर महेश विनोद मुगोल वय वर्ष अठ्ठावीस राहणार सोनाळा, निर्मला विठ्ठलराव गायकवाड वय वर्ष साठ राहणार दातवी, राहुल मोहन वानखेडे वय वर्ष बत्तीस राहणार लोणी टाकळी, शिवम नानाभाऊ मेहरे वय वर्ष सत्तावीस राहणार लाखपुरी, वैभवी विपुल मेहरे राहणार राहणार टाकरखेडा वय वर्ष अडोतीस, साची संदीप जळमकर वय वर्ष बत्तीस राहणार मूर्तिजापूर, प्राची विपुल मेहरे वय वर्ष सात राहणार टाकरखेडा, राणी विपुल मेहरे वय वर्ष एकतीस राहणार टाकरखेडा, अन्वी विपुल मेहरे वय वर्ष चार राहणार टाकरखेडा व एक अज्ञात असे दहा जण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच संत गजानन गजानन महाराज आपत्कालीन पथकाचे रुग्णसेवक सेनापती बादशाह यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले, परंतु जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता अकोला येथे हलवण्यात आले. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.